डिसिजन्स टुडेचा नमस्कार. भारतीय मानवशास्त्रीय सर्वेक्षण, सांस्कृतिक मंत्रालयाच्या अंतर्गत खालील राष्ट्रीय प्रकल्प आयोजित केले आहेत. 1. पीपल ऑफ इंडिया प्रोजेक्ट सर्व आदिवासी गटांसह 4635 समुदायांवर फील्डवर्क. सांस्कृतिक, सामाजिक आणि धार्मिक पद्धतींचे दस्तऐवजीकरण करणारे निष्कर्ष 43 राज्यवार खंडांमध्ये संकलित केले आहेत. 2. विशेषतः असुरक्षित आदिवासी गटांचा अभ्यास 75 विशेषतः असुरक्षित आदिवासी गटांवर लक्ष केंद्रित केले आहे, ज्यात सामाजिक आर्थिक परिस्थिती आणि वांशिक पैलूंचा समावेश आहे. भारतातील विशेषतः असुरक्षित आदिवासी गट विशेषाधिकार आणि संकटे 2016 प्रकाशित. 3. विमुक्त, भटक्या आणि अर्धभटक्या समुदायांचा वांशिक अभ्यास सामाजिक न्याय मंत्रालय आणि नीती आयोग यांना सादर केलेल्या अहवालांसह अशा 280 समुदायांचा अभ्यास केला. अनेक आदिवासी गटांसाठी तपशीलवार वांशिक टिपा तयार केल्या. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.